मित्रांनो, आज आहे 7 डिसेंबर 2024. तर ह्या वर्षातील जबरदस्त असं धुकं आज बघायला मिळालं आहे. हे आमच्या गावचं बसस्टँड आहे. वातावरण निवडतील आहे. जवळपास चक्रीवादळ दूरवर निघून गेलं आहे अरबी समुद्राच्या यमन ओमानच्या जवळपास. मात्र अजूनही अंशात्मक जे उष्ण बाष्प असते समुद्राकडून येणार ते वातावरणात आहे आणि थंड वारे सक्रिय होत आहेत. या दोन्हीच्या प्रभावातून हा असा तुम्हाला सकाळी तुमच्या गावाच्या आसपास शेतामध्ये किंवा सार्वत्रिक जास्तीत जास्त धुई धुक्याचं प्रमाण वाढलं आहे, अत्यंत जास्त वाढलेलं आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या तुरीचे प्लॉट तुम्हाला वाचवायचे असतील आणि जास्तीत जास्त फायदा जर नैसर्गिकरित्या जर करायचा असेल तर तुम्ही शेतात तुमच्या जे कुटार असेल किंवा काळी कचरा असेल, ओला सुका कचरा असा त्याच्यात जाळला तर असं धुपण होईल आणि वातावरणात असलेलं मॉइश्चर म्हणजे जसं पाण्यासारखे सूक्ष्म कण, अतिसूक्ष्म कण हे आपल्याला दिसत आहेत. तर ते तुमच्या तुरीच्या पिकावर जर राहिले तर तिथं बुरशीचा प्रादुर्भाव आणि त्यामुळं तुमची फुलगळ, शेंडे करपणे ही अशी अवस्था होते त्यानंतर. तर तुम्ही जर असं धूपन केलं तर तुम्हाला तुमचा फायदा 50 ते 60% याच्याकडून मिळणार आणि तुम्हाला स्प्रेसुद्धा घ्यावाच लागेल. चांगलं एक टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन किंवा ॲझोक्स्ट्रोबिन प्लस डायफेनोकोनॅझोल चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक तुम्हाला लवकरात लवकर फवारणी करायची आहे आणि हे धुपनसुद्धा तुम्हाला ताबडतोब शेतात जाऊन करायचं आहे. तसं तर आपण आधीच सांगितलं होतं की आपल्याला जेव्हा असं कंडिशन येईल तेव्हा तुम्ही येणाऱ्या दिवसात शेतामध्ये तुमच्या धुपन करा आणि स्प्रेसुद्धा तुम्ही आधी घेतला असेल पण तुम्हाला नंतरसुद्धा घ्यावाच लागेल. नंतर वातावरण क्लिअर होईल मित्रांनो. 9पासून थंडी येणार, अंशतः ढगाळ वातावरण राहू शकते, मात्र थंडी परत कमबॅक करणार आणि या महिन्यामध्ये जास्त तीव्र जी लाट येण्याची शक्यता नाही, मात्र जी थंडी आधी होती तशी वापस येण्याची 14, 15, 16 मिनिमम टेम्परेचर होण्याची शक्यता आहे 9च्या नंतर, म्हणजे 10, 11, 12, 13, 14च्या जवळपास. तर सध्या सांगण्याचं हेच आहे की तुम्ही तुमच्या तुरीच्या पिकाची खास करून आणि हरभऱ्याच्या सुद्धा शेतात तुम्हाला फवारणी करावी लागणार, कारण त्याच्यावरसुद्धा मर वाढण्याची शक्यता राहते या धुक्यामुळं. आणि इतरही पिकांवरसुद्धा कांदा असो त्यांनासुद्धा शेंडे करपतात, <clears throat> तर त्यामुळं तुम्ही प्रिकॉशन घ्या, पिकाची काळजी घ्या. हे असे धुई धुकं हे एखाद दोन दिवस राहू शकते अजून उद्या दिवस.
आपण आपल्या शेतामध्ये आज स्प्रे आहे मित्रांनो तुरीसाठी. तर हे शेतामध्ये येऊन आज इथं जे कुटार आहे ते थोडं पेटून दिलं, याचा फायदा नक्कीच होणार. जास्तीत जास्त ठिकाणी सर्वांनी जर केलं तर याचा फायदा चांगला मिळतो, सर्व गावकरी शेतकऱ्यांनी केला तर. नमस्कार मित्रांनो, मी अमोल दुतोंडे. मित्रांनो, आज महाराष्ट्रात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी धुकं पडताना दिसलं असेल, कारण काही आता सिस्टम हे बरेचसं लांब निघून गेलं, मात्र त्याचा अंश, त्यातून आलेला बाष्प, आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंकेजवळ तयार होत आहे, म्हणजे थोडं दूरवर आहे, ते सुद्धा श्रीलंकेकडे येईल. मात्र त्याच्यापासून कुठलीही भविष्यात पावसाची भीती निर्माण होताना दिसत नाही. परंतु ह्या सिस्टमचा प्रभाव अजून जे बाष्प येत आहे आणि उत्तरेकडून थंड वार येत आहेत, त्यामुळं आज अचानक धुक्याचं प्रमाण वाढलं होतं. तर असंच हे उद्यासुद्धा राहू शकते. आपल्या शेतामध्ये काळी कचरा असेल, ओला सुका कचरा असेल तर हवेच्या दिशेने जाईल, शेतामध्ये जाईल असा धूर दररोज करावा. आज तर सकाळीच करायला पाहिजे होता आणि येणाऱ्या दिवसातसुद्धा आपण एक किमान 8 तारखेपर्यंत शेतात धुपण करून बुरशीनाशकची फवारणीसुद्धा तुम्हाला मित्रांनो घ्यावी लागेल. कारण आज हे जर धुकं असं जे पडलं हे नक्कीच याने तुमचं नुकसान होण्याची भीती, शेंडे करपण्याची भीती, फुलगळ, शेंगा न भरणे हे राहू शकते. त्यामुळे तुम्ही चांगलं बुरशीनाशक, जे चांगल्या थोडंसं महाग बुरशीनाशक वापरा, टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन किंवा टेबुकोनाझोल प्लस सल्फर किंवा ॲझोस्ट्रोबिन, डायफेनोकोनॅझोल अशा उच्चवर्गीय फंगीसाईड तुम्ही वापरलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईलच त्या धुपणाचा आणि त्या बुरशीनाशकाचा. तुमची जे पीक आहे ते सध्या अत्यंत चांगल्या अवस्थेत आहे. यावर्षी तुरीचं क्रॉप खूप चांगले आले आहेत आणि त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो. हे आपला तुरीचा प्लॉट आपण बघू शकता मित्रांनो. सध्या आता तिसरा स्प्रे शेतामध्ये सुरू आहे. आता तुम्ही फ्लॉवरिंग स्टेज बघू शकता. जेव्हा आपण फंटॅकचा वापर केला, फंटॅकमुळं काय रिझल्ट दिसतात तुम्ही बघू शकता. आता कोरडवाहू तूर आहे मित्रांनो, कुठलंही पाणी आपण दिलेलं नाही, पाण्याची व्यवस्थासुद्धा नाही आहे शेतामध्ये आणि पाणी दिलं तरी काही विशेष फरक पडणार नाही, कारण आमची तर पाण्याचा TDS जे क्षार पाणी आहे, जास्त खारं पाणी असल्यामुळे आम्ही देऊ शकत नाही. तर सध्या अशी अवस्था आहे तुरीची. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की फंटॅक मारल्यानंतर काय बदल दिसतील ते आपण बघू शकता आता.
तर सर्वांनी मित्रांनो नक्कीच तुम्ही चांगलं बुरशीनाशक स्प्रे घ्या. होत असेल तर तज्ज्ञाकडून त्याची तुमची रिकमेंडेशन फवारण्याची जे लिहून घ्या आणि ती फवारणी करा. कारण अत्यंत सध्या धुईधुक्याचं प्रमाण हे अत्यंत वाढल्यामुळे आज थोडीशी चिंतेसारखी परिस्थिती वाटली सकाळी आणि असंच महाराष्ट्रात चित्र असेल बऱ्याच ठिकाणी, त्यामुळं तुम्ही प्रिकॉशन घ्या पिकाची, एवढंच सांगू इच्छितो.